काय चाललंय? आम्ही नियमाप्रमाणे हार घालतो आम्ही साहेबांच्या कॅबिनला, खुर्चीला. लवकरात लवकर वीज पुरवठा सुरळीत झाला पाहिजे, अन्यथा तुमच्या ज्यांनी जर काम चांगलं होत नसेल तर तुम्ही चले जाओ, महावितरण चले जाओ. मुळा प्रवरा संस्थेचा काय कारभार वाईट होता सांगा ना.
चांगला होता.
तुम्ही जीवाशी खेळू राहिले आमच्या. अरे, प्रत्येकाच्या घरामध्ये वयोवृद्ध माणसं आहेत, लहान मुलं आहेत, डास चावतात, आरोग्य धोक्यात आले. आमच्या समस्या कोणाला मांडायच्या आम्ही, सांगा ना. सर्वांना मी विनंती करतो, महावितरण कंपनीने 2 दिवसामध्ये वीज पुरवठा राहुरी फॅक्टरी शहराचा, देवळाली प्रवरासह सर्व कार्यक्षेत्राचा, मुळा प्रवरा संस्थेच्या कार्यक्षेत्रामध्ये काम सुरळीत करा, अन्यथा तुमच्याच्यानी तुम्ही अकार्यक्षम आहात म्हणून तुमचा आम्ही निषेध करतो आणि तुम्ही चले जाओ. तुमच्यापेक्षा चांगले काम मुळा प्रवरा संस्था पुन्हा करील, यात काही शंका नाही. चला.
आपण उभं राहून तिथं बाहेर घातलं कोण?
या, या.
इकडे या, इकडे या, या इकडे.
या इकडे.
या सगळे.
हा. इकडे या, दादा.
सगळे अरुण.
दादा, इकडे या. अजून इकडे या.
या ना इकडे सगळे.
सगळे हात लावा सगळ्यांनी.
तुम्ही घातला काय सगळ्यांनी हात लावला का?
नाही, आहे, आहे.
आलेले तुमच्या बरोबर सगळे.
म्हणलं, हे कुठे आहे आपले?
मग?
हा, हो, पटेल. वीज ग्राहकांचा
विजय असो.
वीज पुरवठा सुरळीत
झालाच पाहिजे.